नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, मागच्या काही दिवसांपासून मुंबईतलं राजकीय वातावरण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मुंबईत आणि महाराष्ट्रात नेमकं काय होईल याकडे माझं लक्ष नव्हतं, तर माझं लक्ष होतं तामिळनाडूमध्ये काय. संपूर्ण देशाचं लक्ष तसं बघायला गेलं तर तामिळनाडूकडे लागलेलं आहे. भाजप पहिल्यांदाच दक्षिण भारतात खातं उघडणार का, इथपासून ते दक्षिण भारत यावेळेस भाजपला तारणार इथपर्यंत हा सगळा प्रवास आतापर्यंत झालेला आहे. तामिळनाडूत विशेषतः भाजप नेते अन्नामलई हे सध्या जोरात आहेत. त्यांच्या रॅलीला चांगला प्रतिसाद मिळतोय, लोक मोठ्या प्रमाणात जमतायत. इतकंच नाही तर पंतप्रधान मोदी असतील, अमित शाह असतील, यांना देखील तिकडची लोक आता प्रतिसाद देत आहेत. आणि हे सगळं बघितल्यावर असं वाटतं की यावेळेस भाजप हे हा निश्चित तिथे फार मोठी कामगिरी करेल. त्या अर्थाने मुंबईत याचा कानोसा घेण्याचा मी प्रयत्न केला. आता मी काही तामिळनाडूत गेलो नाही, पण मुंबई हा छोटा भारत आहे असं म्हटलं जातं, कारण मुंबईत कामधंद्याच्या निमित्ताने देशभरातील प्रत्येक राज्यामधून कोण ना कोणतरी इथे येऊन स्थायिक झालेलं आहे आणि ती सगळी मंडळी आपापल्या राज्याशी निगडीत आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडून निश्चितच कानोसा घेतला जाऊ शकतो. आणि असा हा कानोसा घेतल्यावर माझ्या लक्षात आलं की तामिळनाडूमध्ये भाजपला 12 ते 15 जागा मिळतील. तुम्ही म्हणा की हे आबाचं भाकीत आहे, निश्चितच हे माझं भाकीत आहे, पण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी काही सर्वे केलेला नाहीये किंवा मी काही तामिळनाडूत गेलेलो नाहीये किंवा मी राजकीय विश्लेषणही करत नाही. मी मुंबईत ज्यांना ज्यांना भेटलो त्यांच्याकडून मी जो कानोसा घेतला त्यावरून मी हे माझं भाकीत वर्तवतोय. 12 ते 15 जागा यावेळेस भाजपला तामिळनाडूत मिळू शकतात आणि हा सगळा करिश्मा हा अन्नामलई यांचा असणार आहे आणि त्यामुळे tamilnadu हा भाग पहिल्यांदाच भाजपकडे येणार. आता हे सगळं मी स्पष्ट करून सांगतो की मी नेमकं भेटलो कोणाला.
तुम्ही म्हणाल ज्याला भेटलात त्याचे फोटो दाखवा, त्याचा व्हिडिओ काढा. पण मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या पत्रकारितेतल्या 25 वर्षाच्या अनुभवातून सांगतो की जी सर्वसामान्य माणसं आहेत, जी प्रत्यक्ष मतदान करतात, ती माणसं कॅमेरा समोर यायला घाबरतात. इतकंच नाही मित्रांनो, तर तुम्ही पत्रकार किंवा मी पत्रकार आहे म्हटल्यावर ते सांगायचाही इन्कार करतात, कारण त्यांना कुठेतरी अशी भीती वाटत असते की आपल्या मनातलं काही सांगितलं आणि तो पक्ष सत्तेत आला नाही, दुसरा आला तर आपल्यावर राग काढला जाईल. आणि त्यामुळे ती मंडळी कॅमेरा समोर येत नाही. पत्रकार आहे म्हणून बोलूनही त्यांच्याकडून माहिती काढता येत नाही. मग मी नेमकं काय केलं तेही सांगतो की मुंबईमध्ये इडली डोसा विकणारे असे अनेक तामिळनाडूचे नागरिक सध्या आहेत आणि ते प्रत्येक भागात, म्हणजे अगदी तुम्ही चर्चगेट पासून इथे विरारपर्यंत किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते अगदी कल्याणपर्यंत प्रत्येक भागात सकाळी ते इडली वडा घेऊन जातात, तिथे ते विकतात. आणि हे सगळे बेसिकली धारावीमध्ये राहणारी लोक आहेत. तर अशा लोकांना मी गाठलं आणि त्यांच्याकडे मी जात होतो आणि त्यातही डोक्याला टीका लावणारे किंवा डोक्यात ती माळ घातलेले अशी जी मंडळी होती त्यांना मी गाठलं आणि त्यांच्याशी ओळख वाढवून चर्चा केली आणि त्या चर्चेमधून मी हा निष्कर्ष काढलाय की तामिळनाडूमध्ये भाजपला 12 ते 15 जागा मिळू शकतात. आता त्यांच्याशी बोलताना मी प्रामुख्याने काय बोलत असतो, तर सगळ्यात पहिलं म्हणजे मी राजकारणाचा विषयच काढत नाही. माझा पहिला प्रश्न हा अर्थातच त्यांचा सुपरस्टार, म्हणजे आपला सगळ्यांचा सुपरस्टार रजनीकांत याच्याबद्दल असतो. एकदा का रजनीकांत बद्दल विषय काढला की ही मंडळी खुलतात आणि मग त्याच्याबद्दल बोलू लागतात आणि बोलता बोलताना रजनीकांत राजकारणात येतील का हा प्रश्न विचारतो आणि मग हळूहळू ती व्यक्ती खुलत जाते आणि तिला जे मला सांगायचंय, कोणतीही गोष्ट न लपवता मांडायची आहे, ती व्यक्ती सांगून टाकते. अशा जवळजवळ 20 ते 25 लोकांना मी हे प्रश्न विचारले. त्यातून माझ्या एक लक्षात आलं की सध्या तामिळनाडूमध्ये भाजपची फार मोठी लाट आहे.
आता ही लाट म्हणजे सुनामी असेल का तर सांगता येत नाही, कारण ही जी मंडळी मी ज्यांच्याशी बोललो ती जी मंडळी आहेत त्यातले 90% हे अण्णा DMK या पक्षाशी संबंधित किंवा त्या पक्षाबद्दल आत्मीयता बाळगणारे. अम्माबद्दल त्या लोकांना आत्मीयता आहे आणि ती ही मंडळी आहेत आणि ती आपण हिंदू आहोत याबद्दल कट्टर आहेत, आपण हिंदुत्व सोडायचं नाही याबद्दल कट्टर आहेत. तर काही जे DMK ची लोक भेटली तेही हिंदू आहेत आणि ते आता हिंदुत्ववादाकडे वळतायत, परत हिंदुत्ववादाकडे वळतायत आणि ही माझ्यासाठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. तामिळनाडूमध्ये द्रविडी राजकारण फार मोठ्या प्रमाणात चालतं, पण मुंबईत ज्यांना ज्यांना भेटलो ते हिंदुत्ववादी राजकारणाकडे वळायला लागलेले आहेत, हे त्यांच्या बोलण्यातून मला स्पष्ट झालं. दुसरी महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो की आता AIADMK मध्ये कोणीही राहिलेलं नाही, त्यांच्याकडे नेताच नाही. अशा वेळेस या सगळ्या मंडळींना सक्षम असा नेता हवाय आणि तो नेता या सगळ्या मंडळींना अन्नामलाईंच्या रूपाने दिसतोय. ही दुसरी महत्वाचं निरीक्षण जे मला या सगळ्या ह्याच्यात आढळलं की त्यांना अन्नामलाई यांच्या रूपाने एक नवीन नेता त्यांना दिसतोय आणि त्यामुळे ही मंडळी सगळी तिथे अट्रॅक्ट झालेली आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की या लोकांशी बोलल्यावर असं समजलं की बऱ्याच प्रमाणात ही मंडळी जी स्वतःला हिंदू म्हणून घ्यायला लाजत होती ती आता पुन्हा हिंदुत्वाकडे जात आहेत. म्हणजे त्यापैकी अनेकांनी सांगितलं की आम्ही आता रोज म्हणजे गावाकडे, त्यांच्या गावाकडे आम्ही आता रोज मंदिरात जातो आणि आमचे पूर्वज ज्या पद्धतीने पूजा अर्चा करायचे तशीच आम्ही आता पुन्हा सुरू केलेली. म्हणजे थोडक्यात काय तर एक प्रकारची हिंदुत्वाची लाट, ती आपण सुप्त लाट म्हणू, ती तिथे यायला लागलेली आहे. आणि अशा वेळेस भाजप हा हिंदुत्वाची भूमिका घेऊन उभा राहिलाय आणि तो भाजप अशा व्यक्तींना आपल्याकडे आकर्षून घेतोय, आपल्याकडे आकर्षून घेतोय. आणि हे मला वाटतं भाजपला जे काही यश मिळेल त्यामागचं सार हे असेल.
आणि इतकंच नाही तर ही जी मंडळी मी ज्यांच्या ज्यांच्याशी बोललो ती त्यांनी प्रत्येकाने सांगितलं की इलेक्शनच्या वेळेस आम्ही आमच्या गावाकडे जातो, मग कितीही काही झालं तरी आम्ही परत गावी जाऊन मतदान करतो. आणि तशी मंडळी ज्या वेळेस अन्नामलईंकडे आकर्षिली जातात त्यावेळेस ही गोष्ट स्पष्ट आहे की ते काहीतरी घडवण्याचा, वेगळं घडवण्याचा प्रयत्न करत असतात. तामिळनाडूमध्ये लोकसभेच्या एकूण 40 जागा आहेत आणि या 40 जागांपैकी कमीत कमी 12 ते 15 जागा भाजपला मिळतील असं या मंडळींनाच वाटतंय आणि मी फक्त माध्यम आहे ते तुमच्या समोर मांडतोय. आता याला पुरावा काय, तर पुरावा मी सुरुवातीलाच सांगितलं की ही मंडळी कॅमेरा समोर बोलत नाही. काही ठिकाणी मी मोबाईल वापरण्याचा प्रयत्न केला तर ते पळून गेले, म्हणून नाही बाबा आम्ही बोलणार नाही. आणि त्यामुळे वेगळी आयडेंटिटी दाखवून मी पत्रकार आहे हे देखील न सांगून मी ही सगळी माहिती काढली. असो मंडळी, बघूया काय होतं, पण तुम्ही समजा हे आबाचं भाकीत आहे, खरो बरोबर येतं की चुकीचं येतं हे आता निवडणुकीनंतरच कळेल, पण भाजपला 12 ते 15 जागा मिळतील हे माझं भाकीत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.